लोकसभा निवडणुकीत देशभरात जोरदार प्रचार सुरू आहे. भारतीय जनता पार्टीचे स्टार प्रचारकांच्या देशभरात अनेक ठिकाणी सभा घेऊन नरेंद्र मोदी यांना पुन्हा पंतप्रधान करण्यासाठी आपल्या उमेदवाराला जिंकून देण्याचं आवाहन करत आहेत. नुकतंच राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केरळच्या कोल्लम लोकसभेतून भाजपचे उमेदवार जी. कृष्ण कुमार यांच्यासाठी जाहीर सभा झाली. फडणवीस यांनी या सभेची सुरुवात ही मल्याळम भाषेत करत उपस्थितांची मनं जिंकली.
भारत माता की, भारत माता की, भारत माता की. मंच पर उपस्थित हमारे कैंडिडेट और जो who is going to win because of your ashirwad, because of your blessings, Shri Krishna Kumar ji, Panchal Sandeep ji, N D A convener B B Gopkumar ji, K Soman ji, M S Shyam Kumar ji, K Shivadasan ji, Hari Kumar ji, Satish Kumar ji, Manikandan ji, Vinod ji, Girija K S, Shrimati Girija K S, Shri Mathura Surendran ji, Shri Prashant ji, all the dignitaries who are present on the dais. Namaskaram. Ella Priyapetta Suhurtakulam Amma Pengana Markum Sahodarangalkum Vinida Namaskaram. Valre Santosham Ningal Malayali Samuhate Abhisambodhan Cheyunadil. I don't know more Malayali, but I am very happy that I am in Kollam constituency amongst all of you who have decided that this time we will vote for Modi ji, and our slogan is Ab ki baar char so paar.
कोल्लम भाषिक लोकसभेतून भाजपचे उमेदवार जी. कृष्ण कुमार यांच्या प्रचारासाठी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री तथा भाजपचे नेते देवेंद्र फडणवीस हे केरळमध्ये आहेत.
सीपीएम आणि काँग्रेसच्या सरकारनं अनेक दशकांपासून भ्रष्टाचार, घराणेशाही, अराजकता आणि तुष्टीकरणाचे घाणेरडे राजकारण करून केरळच्या जनतेचा विश्वासघात केला आहे. विरोधी पक्ष देशविरोधी शक्तींना प्रोत्साहन देऊन देशाच्या सुरक्षेशी खेळत आहेत. आज इथं जमलेले लोक आपल्या उमेदवाराला मत देऊन, विकासाला मत देऊन मोदीजींना देशाचे पंतप्रधान बनवून देशाच्या आणि केरळच्या विकासाला नवी दिशा देऊ, असं फडणवीस म्हणाले. तिरुअनंतपुरममधील राजीव चंद्रशेखर निवडणूक लढतील, असं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं. भाजपचे उमेदवार राजीव चंद्रशेखर विरुद्ध काँग्रेसचे खासदार शशी थरूर अशी लढत होणार आहे. राजीव चंद्रशेखर हे एप्रिल दोन हजार सहा ते एप्रिल दोन हजार अठरापर्यंत कर्नाटकचे प्रतिनिधित्व करणारे राज्यसभेचे स्वतंत्र सदस्य होते. त्यानंतर एप्रिल दोन हजार अठरामध्ये ते भाजप सदस्य म्हणून तिसऱ्या वर्षात सहा वर्षांच्या तिसऱ्या सहा वर्षांच्या कालावधीसाठी कर्नाटकमधून राज्यसभेवर पुन्हा निवडून आले. जुलै दोन हजार एकवीसमध्ये मंत्रिमंडळात फेरबदल झाल्यानंतर दुसऱ्या मोदी सरकारच्या मंत्रालयात चंद्रशेखर राज्यमंत्री बनले.